एअर स्ट्राईकनंतर डोंबिवलीत जल्लोष, शिवसेना शिंदे गटाच्या नेतृत्वात जल्लोष. एअर स्ट्राईकनंतर डोंबिवलीत जल्लोष, शिवसेना शहर शाखेच्या पुढाकारानं ढोल ताशांच्या गजरात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा. भारताच्या पाकिस्तानवरील एअर स्ट्राईकनंतर डोंबिवलीत शिवसैनिकांचा जल्लोष. ढोल ताशांच्या तालावर हातात तिरंगा घेत नाचत, फटाके वाजवत, मिठाई वाटून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आनंद व्यक्त. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि डोंबिवलीकरांचा सहभाग. पहलगाम हल्ल्यात डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने, हेमंत जोशी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दहशतवादी हल्ल्यानंतर कुटुंबीय व स्थानिक नागरिकांकडून पाकिस्तान विरोधात तीव्र संताप व्यक्त करत कारवाईची मागणी होत होती. मात्र काल रात्री भारतीय सैन्याकडून मिशन सिंदूर अंतर्गत हवाई दलानं पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यानंतर आज देशभरात आनंदोत्सवाचं वातावरण, डोंबिवलीत जल्लोष, नाच गाण्यानं उत्सव साजरा होतोय.
माहिती आहे, जगातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहिती आहे की आपल्या या भारतामध्ये पहलगाम येथे आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आणि पाकिस्तानने केलं. आणि मग आमच्या त्या लाडक्या बहिणी जर कुंकू पुसलं असेल तर आम्ही पण त्यांना काही प्रत्युत्तर दिलं पाहिजे. इकडे महाराष्ट्राचे लाडके मुख माजी मुख मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा पहलगाममधल्या पर्यटकांना हल्ला झाला तर डोंबिवलीमधले तीन जण होते, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना सांत्वन करण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, जेव्हा त्या अतिरेक्यांवर हल्ला होईल, त्या पाकिस्तानवर हल्ला होईल, तेव्हा आपल्या ह्या लोकांना ती खरी श्रद्धांजली वाहिली जाईल. आणि त्याचप्रमाणे भारताचे लाडके पंतप्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा आहे तो गनिमी कावा करून आज पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी अतिशय जोरदार हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा केला. अजून बरंच बाकी आहे, त्यांच्या घरात घुसून या म पंतप्रधान लाडके पंतप्रधान हल्ला केला आणि आज भारत अतिशय आनंदात आहे. संपूर्ण जे जे अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी हल्ला केला, जे जे शहीद झाले त्यांना आज खरी श्रद्धांजली पोचली गेली असं मला स्वतःला वाटतं. आणि डोंबिवली ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, आम्ही सर्व जल्लोषात शिवसेना पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करतो आणि मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं अभिनंदन करतो.